नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला होता, ज्याला प्रामुख्यानं कारण ठरलं भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर सात मे रोजी केलेले एअर स्ट्राईक. अर्थात हा एअर स्ट्राईक भारतानं सुरू केलेला नव्हता, तर त्याला प्रामुख्यानं कारण ठरलं होतं तर भारतातल्या काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला, ज्यामध्ये सत्तावीस पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले होते. यानंतर पाकिस्ताननं भारताला सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला, मात्र भारतानं पाकिस्तानचा एकही प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही. पाकिस्ताननं भारताच्या दिशेनं डागलेले ड्रोन, पाकिस्ताननं भारताच्या दिशेने डागलेले मिसाईल्स, गोळीबार, तोफगोळा या सगळ्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. भारताच्या तीनही सेना दलांनी पाकिस्तानला माघारी परतवून लावलं. याशिवाय भारतानं प्रत्युत्तरादाखल जे हल्ले पाकिस्तानच्या दिशेनं केले त्यामध्ये पाकिस्तानच्या एअरबेसचं, एअर डिफेन्स सिस्टीमचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जवळपास तीन दिवस आणि जवळपास चार दिवस हा सगळा संघर्ष सुरू होता आणि त्यानंतर शनिवारी संध्याकाळच्या सुमारास पाच वाजल्यापासून दोन्ही देशांच्या वतीनं शस्त्रसंधी झाल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यानंतर अगदी एक दोन अपवाद सोडले तर मात्र भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरचा तणाव पूर्णपणे कमी झालाय. मात्र या सगळ्यातना काही प्रश्न उपस्थित झालेत. भारत आणि पाकिस्तानमध्ये जर परिस्थिती तणावाची निर्माण झाली होती, भारत पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी सज्ज होता, तर मग भारतानं अचानकपणे शस्त्रसंधी का केली? जर यावेळेस भारताला पाक व्याप्त काश्मीर परत घेण्याची संधी होती तर भारतानं ती संधी गमावली आहे का, असे अनेक प्रश्न या शस्त्रसंधीनंतर निर्माण झालेत. याच संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे, पण त्या अगोदर एक नजर टाकूयात की चार दिवसांमध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडींनंतर प्रामुख्यानं जनसामान्यांच्या मनामध्ये काय काय प्रश्न उपस्थित झालेत. भारतानं पीओके घेण्याची संधी शस्त्रसंधीमुळे गमावली आहे का? पीओके ताब्यात घेण्यासाठी भारतासाठी उत्तम परिस्थिती असताना भारतानं ही संधी गमावली आहे का? दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतानं पाकिस्तानच्या अण्वस्त्र स्थळांना टार्गेट का केलं नाही? भारत आणि पाकिस्तान तणावामध्ये हा मुद्दा कायम महत्त्वाचा असतो, तो म्हणजे दोनही देश अण्वस्त्रधारी देश आहेत. भारत आणि पाकिस्तानमधला तणाव निवळण्यासाठी अमेरिका अचानकपणे सक्रिय का झाली? तणाव सुरू होताना जी अमेरिका अलिप्त राहू असं म्हणत होती ती अमेरिका अचानकपणे सक्रिय का झाली? भारतानं पाकिस्तानच्या प्रमुख शहरांवर हल्ला करून आपली ताकद दाखवून दिली आहे का? हाही एक महत्त्वाचा सवाल आहे. याशिवाय भारतानं शस्त्रसंधी करून पाकिस्तानला रान मोकळं करून दिलं का, असा सवाल मात्र सर्वसामान्यांच्या मनातना उपस्थित होतोय. पहलगामच्या गुन्हेगारांना आपल्या ताब्यात द्यावं अशी मागणी भारताच्या वतीनं का करण्यात आली नाही?
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी संरक्षण विषयामधले तज्ज्ञ आपल्या सोबत आहेत. लेफ्टनंट निवृत्त लेफ्टनंट जनरल विलास सोनावणे आपल्या सोबत आहेत. सोनावणे सर, स्वागत आहे आपल्या चर्चेमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. Junior commanding officer para commando special फोर्सचे कमलाकर शेटे आपल्या सोबत आहेत. शेटे सर नमस्कार, आपलंही स्वागत या कार्यक्रमात. बरं, सुरुवातीला विलास सोनवणे सरांकडे जाते. सोनवणे सर, मी काही प्रश्न प्रामुख्यानं जे उपस्थित झाले शस्त्रसंधीनंतर ते वाचले, पण आत्ता जर आपण सोशल मीडिया पाहिला, आत्ता जर आपण अगदी पाच सहा माणसं जिथे ग्रुपनी या सगळ्या संदर्भामध्ये बोलतात त्यांच्यामधले जर प्रमुख मुद्दे ऐकले देशभरामध्ये कुठेही, तर सगळ्यांच्या मुखातना एक प्रश्न वारंवार येतो की जर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपण सक्षम आहोत हे आता दिसलंच होतं, जर पाकिस्तानच्या प्रामुख्यानं जे एअरबेस आहेत ते आपण नष्ट केलेलेच होते, हवाई हल्ल्यासाठी पाकिस्तान अजिबातच तयार नव्हता, असं असताना पाकव्याप्त काश्मीर हातात घेण्याची सगळ्यात मोठी संधी भारताकडे असताना भारतानं ही संधी का गमावली? विलासजी, हा प्रश्न तुमच्यासाठी होता, माझा प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचला का?
हो, आत्तापर्यंत मी काही गोष्टी म्हणजे अर्धा ऐकू आला आणि अर्धा नाही आला, तर त्यामध्ये असं एक हे येते की भारताने पी ओ के घेण्याची संधी का गमावली असा एकंदरीत प्रश्न आहे, बरोबर?
हम्म येस.
हां, प्रत्येक गोष्टीमध्ये युद्ध हा पर्याय नसतो आणि भारताची जी नीती आहे त्या नीतीमध्ये नक्कीच ही गोष्ट बसत नसेल. जे आत्ताचं सरकार आहे त्या सरकारने काहीतरी विचार करून पुढच्या गोष्टी हा याच्यामध्ये जी शस्त्रसंधी झाली आहे आणि सीजफायर झाला आहे ते तात्पुरत्या स्वरूपाचं आहे आणि ते श संधी आहे ती फक्त आपल्या ऑपरेशन सिंदूर पुरतीच मर्यादित आहे. तरी आपण बाकीचे जे युद्ध आहे त्या दुसऱ्या प्रकारे आपण हे चालू ठेव चालू ठेवण्याचा मानस असू शकतो. जसे वॉटर वॉर असेल, बलुचिस्तानचा विषय असेल आणि पी ओ केमध्ये निश्चितच एक उचित योग्य वेळ आल्यानंतर आपण त्या त्यावेळी ही हातात घेऊच ही आपल्याला नक्की सर्वांना विश्वास आहे.
बरं, कमलाकर शेटेजी, हा प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा आहे की सगळ्यांच्याच मनात आहे की जर परिस्थिती इतकी भारताच्या बाजूनं होती, हे स्पष्ट दिसत होतं की पाकिस्तान भारताला फारसा प्रतिकार करूही शकत नाही, तर मग पाक व्याप्त काश्मीर जो भारताचाच भाग आहे तो ताब्यात घेण्यासाठी तरी किमान भारतानं प्रयत्न करायला हवे होते, ते प्रयत्न का झाले नाहीत? फक्त तीनच दिवसांनंतर शस्त्रसंधी का करण्यात आली?
अगदी बरोबर आहे. हा जनसामान्य किंवा भारतीय, प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. तत्पूर्वी मी सर्वप्रथम आपले जे आर्म फोर्सेसचे तिन्ही कमांडर, सीओएस, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांना मी आणि भारतीय सैन्याला मी सल्यूट करतो की जे ऑपरेशन सिंदूर सुरू झालं सात तारखेला आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं ही लढाई लढाईच आहे, ही ऑपरेशन ज्या पद्धतीने आपण एक चॅलेंज म्हणून घेतलं आणि योग्य नियंत्रण आणि योग्य ऑपरेशनल डीजीएमओने जे योग्य प्रकारे जी ऑपरेशनल स्ट्रॅटेजी असते त्याप्रमाणे हे सर्व ऑपरेशन करून आणि त्यांचे जे आपले जे टार्गेट्स आहे, आपला जो उद्देश होता, आपला उद्देश हा होता की बावीस तारखेला जो आतंकवादी टेररिस्टने जो भयानक आणि मानवताला काळीमा फासणारा जो हल्ला केला त्याचा बदला घेण्यासाठी प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये असं होतं की कधी हा बदला घेण्यात येईल आणि त्यानुसारच माननीय पंतप्रधान मोदीजी आणि सर्व आर्म फोर्सेस यांनी एकत्र येऊन एक स्ट्रॅटेजी आणि एक व्यवस्थित प्लान तयार केला आणि त्या प्लाननुसार फक्त आणि फक्त त्यांचे जे टेररिस्ट ठिकाण आहेत त्यामध्ये जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा यांचे जे प्रमुख स्थळ आहेत ते नेस्तानाबूत केले, उद्ध्वस्त केले. ही फार गौरवाची बाब आहे आणि आपली क्षमता याच्यामध्ये दाखवून घेतली. आणि ह्या तसं रिटॅलिएशन हे होणारच होतं, त्यात काही म्हणजे हेच नाही. ज्या दिवशी ही निश्चित झालं होतं की ह्या ऑपरेशनचा, ह्या ह्या घटनेचा बदला घेणार, त्याच वेळेपासून पाकिस्तानामध्ये हलचल तयार झाली होती आणि एक फोर्सेस, त्यांचे फोर्सेस, आर्म फोर्सेस किंवा त्यांचे एअर फोर्सेस सर्व हे कामाला लागले होते त्यांच्या पद्धतीने. आणि त्यानंतर त्यांनी जे ड्रोन हल्ले केले आणि त्यांना कल्पना सुद्धा नव्हती की त्यांचे कितीही ड्रोन्स वेगवेगळ्या सीमावर्ती भागामध्ये जे आले आहेत किंवा त्यांनी डागले आहेत क्षेपणास्त्र वगैरे जे काही ड्रोनद्वारे, ते आपण आपल्या एअरफोर्सची क्षमता ही दाखवून दिली आणि एकही ड्रोनचा हल्ला आपल्या भारताच्या कोणत्याही शहरावर किंवा सैन्य ठिकाणावर झालेला नाही. याच्या व्यतिरिक्त आपण त्यांचे बरेच ठिकाणे आपण नष्ट करण्यामध्ये हे झालो. म्हणजे युद्धामध्ये एक प्रकारचं युद्धच होतं हे. या युद्धामध्ये आपण खूप अग्रेसर होतो, त्यामध्ये काहीही शंका नाही.
पण अचानक दहा मे ला सायंकाळी पाच वाजता न्यूज फ्लॅश होते आणि सीज फायर झालं, अशी जी ह्या अशी जी बातमी येते, त्यानंतर जी घटना जी झालेली आहे, आम्हालाही प्रश्न पडला की सीज फायर का केला.
ठीक आहे, ओके, हम्म, ठीक.
आता मूळ हा.
आपण हाच प्रश्न निवृत्त कर्नल तुषार जोशी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे घेऊन जा. तुषार जोशी सर, स्वागत आहे आपल्या या चर्चेमध्ये.
नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार. मघापासून या विषयावर चर्चा होते, तुम्ही आत्ता जॉईन झाला. चर्चा हा आहे की ठीक आहे की तीन दिवस भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला, चौथ्या दिवशी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या सैन्यानं हे जाहीर केलं की सीज फायर करतोय, पाच वाजल्यापासून दोन्ही देशांकडून दोन्ही देशांच्या बाजूने कोणत्याही प्रकारची शस्त्र वापरली जाणार नाहीत म्हणून. प्रश्न असा आहे की जर भारतासाठी परिस्थिती इतकी चांगली होती, जर भारतानं पाकिस्तानच्या प्रामुख्यानं एअर डिफेन्स सिस्टीमला मोठ्या प्रमाणावर धोका पोहोचवलेला होता, तर मग यावेळेस पाक व्याप्त काश्मीर भारतात घेण्याची पूर्ण संधी असताना सुद्धा भारतानं ती संधी गमावली आहे का? सीज फायर केल्यामुळे ती संधी भारताच्या हातून गेली आहे का? हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात आहे.
ओके, आतापर्यंत अ, माझी मराठी थोडी कच्ची आहे, पण अ, मी प्रयत्न करेन मराठी बोलायचा.
Okay, no problem.
मध्ये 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 इंग्लिश आणि हिंदी नक्की जरूर येईल. आणि फौजी होतो तो माझी थोडी हिंद मराठी म्हणजे कमी कमजोरच आहे. अच्छा, ह्याच्या आधी आपण अ, विचार करू की जसं सीज फायर झाला आणि ही संधी आपली चांगली होती पीओके घेण्याची, that I agree. पण there might be some काहीतरी आपले डिप्लोमॅटिक काहीतरी प्रेशर्स असतील बाहेर बाहेरचे देशांचे किंवा युएसएनचे प्रेशर असतील, त्यामुळे केलं असेल. पण आपण ही संधी मला वाटते आपण गमावली, we I can say partially गमावली, कारण की अजून ऑपरेशन सिंदूर अजून बंद आपलं सस्पेंड केलं नाहीये, अजूनही चालू आहे. कारण की आता आपण पाहिलं याच्यानंतर सुद्धा आपल्या सीज फायर नंतर सुद्धा त्यांनी ड्रोन वगैरे आतमध्ये त्यांनी इंटरडिक्ट के आतमध्ये त्यांनी इन्फिल्ट्रेट केले होते, तर त्यामुळे व्हायोलेशन झालंय सीज फायरचा. तर we are in full दिसते की we are in full right to continue our Operation Sindoor. Having said that, पण समजा आपण म्हणजे असं केलं आणि आपण असं गृहीत धरलं की आपण आता पीओकेचे म्हणजे पीओकेची आपण संधी गमावली आहे असं पूर्णपणे सांगता येत नाही, पार्शली गमावली आहे. कारण की आता परत असा काय परत मौका लागला, we are already deployed, पण समजा परत असं मौका आला, we are already ready, पण समजा परत असा मौका आला तर आपण नक्की पूर्णच घेऊ शकतो. पण याच्या आधी पीओके घ्यायच्या आधी, कारण की P O K is just not a cake walk, P O K घेणं इतकं सोपं आहे, त्याच्या आधी आपल्या आपले केपेबिलिटीज आपल्याला पाहावे लागतील.
हम्म हम्म
कारण की पीओके हॅज गॉट पुष्कळ त्यांचे तसं पाहिलं तर पाकिस्तानला पुष्कळ ऍडव्हान्टेजेस आहेत त्याचे, कारण की पीओके पूर्ण माउंटेनस आणि पूर्ण हेवी हेविली मिलिटरलाइज्ड आहे, म्हणून ते एक त्यांना ऍडव्हान्टेज आहे.
हम्म. हम्म.
दुसरं म्हणजे त्यांचे त्यांचे स्ट्रॉंग पोझिशन्स आहेत, इम्पॉर्टंटली मुझफ्फराबादमध्ये, झेलम व्हॅली, गिलगिट बाल्किस बाल्टिस्तानमध्ये. आणि थर्ड म्हणजे सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट ते त्यांचं न्यूट न्यूक्लिअर डिटरंट आहेच आहे. आणि त्यांच्याबरोबर जे क्लोज अलायन्समध्ये जे चायना आहे ते बरोबर, आणि त्यांचा त्यांच्याकरता सायकोलॉजिकल आणि असं स्ट्रॅटेजिक रोल करता ते चायना नेहमी सपोर्ट करत राहणार आहे.
हम्म.
हा त्यांना ऍडव्हान्टेज आहे. पण नेव्हरदलेस आपण आपल्याला आपण आपल्याला तेवढी केपेबिलिटी आहे की आपण ऍटलिस्ट लिमिटेड ऑपरेशन्स आपण करू शकतो.
हम्म.
जसं लोअर रिजन्स आहेत मुझफ्फराबादचे आणि नीलम व्हॅलीचे, दॅट आपण we can capture that. पण फक्त जेव्हा आपण पुढे जाऊ स्कार्डूमध्ये, गिलगिट बाल्टिस्तानमध्ये, तिथे आपल्याला समजा आपण घरी घ्यायचा प्रयत्न केला तर we might incur some casualties, आपल्याला casualties, we we might get some casualties. आणि दुसरा सेकंडली सीपेक असल्यामुळे चायना will surely intervene, कारण की त्यांनी तिथे खूप पैसा खर्च केला आहे ते, आणि ते सीपेक आणि ऑल्सो काराकोरम हायवे.
हम्म.
आता इथे तर चायनाचं इंटरव्हेन्शन जरूर जरूर असेल. आणि थर्डली लास्ट, आणि इतकं अशी नौबत आली की गिलगिट बाल्टिस्तान आपण घेण्यात होत तर बहुतेक nuclear this thing might they use it as a deterrent, कारण की नाही तर असं धमकी वगैरे देऊ शकतात आपल्याला. तरी हे आपल्याला पीओके घ्यायला घ्यायची पूर्ण केपेबिलिटी आहे, बिलकुल आहे, कारण की आपण तसंच कन्व्हेन्शनली आपण खूप सुपिरियर आहोत तसं पाहिलं तर. That is the reason आपण कन्व्हेन्शनली इतकं सुपिरियर आहोत म्हणून ते they use non state actors, ते त्यांचे जे टेररिस्ट वगैरे आहेत ते त्यांचे ऍक्च्युली पाहिलं तर त्यांचे पाकिस्तानचे स्ट्रॅटेजिक ऍसेट्स आहेत, ते आतमध्ये इन्फिल्ट्रेट करून ते आपलं मागणं आपल्याला आपले शहरांमध्ये, आपले सिव्हिल हॅबिटेटमध्ये किंवा मिलिटरी इन्स्टॉलेशनमध्ये असं they can create havoc त्याच्या, that is another thing.
हम्म. हम्म. हम्म.
पण तरी म्हणून ते आपलं कन्व्हेन्शनली आपण स्ट्रॉंग असल्यामुळे ते हे सगळं हे सगळं वापरू शकतात. आपण army, air force
okay okay म्हणजे जिओग्राफी Geographical गोष्टींचा विचार करायला लागेल, पाकिस्तान स्ट्रॅटेजिकली म्हणून ज्या मुद्द्यांचा वापर करतं त्याचा विचार करायला लागेल, टेररिझमचा वापर पाकिस्तान ज्या पद्धतीनं करतंय त्या त्याचाही विचार करावा लागेल आणि त्यामुळं अशा प्रकारचा जर निर्णय घ्यायचा असेल वस्तुतः जर पीओके ताब्यात घेण्याचा, तर बरीच आधी पूर्वतयारी करावी लागेल असं तुमचं म्हणणं आहे.
very strong. Job yes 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 आपल्याला केपेबिलिटी आहे, केपेबिलिटी. आहे. हो हो.
सोनवणेजी, प्रश्न आणखीन एक याच्यातनं असा उपस्थित होतो की जेव्हा हे सगळं सुरू झालं त्यावेळेस अमेरिकेची भूमिका काय होती? तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा म्हटलं की गेली अनेक वर्ष या दोन्ही देशांमध्ये तणाव आहे, त्यामुळे ते दोन देश त्यांचं त्यांचं काय ते बघून घेतील. उपराष्ट्राध्यक्षांनी सुद्धा काहीशी त्याच प्रकारची भूमिका मांडली. पण तीनच दिवसांमध्ये नेमकं असं काय झालं असावं की भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी होते याची माहिती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्याला द्यावी? का अमेरिका अचानकपणे इतकी सक्रिय झाली असावी?
हो, हे हे जर बघायला गेलं तर अमेरिकेच्या अध्यक्षांनी ट्विट करून आपल्याला माहीत होणं हे थोडंसं वेगळं आहे आणि भारताकडून हे अपेक्षित होतं की आपल्या सरकारकडनं ही माहिती भेटायला पाहिजे होती अगोदर. पण यामध्ये अमेरिकेचे इंटरेस्ट जर धरले, आता इराणमध्ये अमेरिका खूप इन्व्हॉल्व आहे आणि इराणच्या अगेन्स्टमध्ये ते कारवाई करण्यामध्ये तर अमेरिकेचं आता फर्स्ट प्रायोरिटी आहे. तर त्यासाठी त्यांना पाकिस्तानची आवश्यकता आहे असं मला वाटतं आणि त्यामध्ये नक्कीच पाकिस्तान ही काही लष्करी दृष्ट्या काही मदत करू शकतं का इराणच्या विरुद्ध, तर ते त्याची चाचपणी करून किंवा त्याचा मदतीसाठी पा पाकिस्तानला अमेरिका ही सपोर्ट करत आहे असं दिस दिसतं आहे. तर आपण तसं बघितलं तर राष्ट्रात त्यांच्या राष्ट्राध्यक्ष जे आहेत त्यांच्या थ्रू ते कायमच असे ट्विट किंवा ते अगोदर बऱ्याच ठिकाणी ते बोलत असतात आणि त्यांनी इनिशिएटिव्ह घेतली असेल तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. आणि काश्मीर मुद्दा हा नक्कीच त्याच्यामधला आपला नसला पाहिजे. काश्मीर हा बायलॅटरल इश्यू आहे आणि हा बायलॅटरल इश्यू असल्यामुळे तिसऱ्या देशाची मध्यस्थिती इथं चालणार ही भारताची भूमिका ही पहिल्यापासून आहे. तर पाकिस्तानला स्वतःला बचाव करण्यासाठी किंवा काही भारतापासून लपण्यासाठी तो पुन्हा पुन्हा अमेरिकेची, ज्यावेळेस आपण कारगिल युद्धामध्ये बघितलं त्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिलमध्ये सुद्धा नवाज शरीफ स्वतः तिथं जाऊन आले. तिथं अटल बिहारी वाजपेयी यांना बोलवण्यात आलं होतं पण ते तिथं गेले नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही इथं म्हणजे फौजा आहेत त्या घुसलेल्या याच्यामध्ये तुम्ही मागे घ्या, त्यानंतरच आपण पुढे जाऊ.
हम्म
तर नक्कीच त्यावेळेस त्यांनी फौजा मागे घेतल्या आणि त्यावेळेस तो युद्धविराम झाला.
बर, ठीक, हम्म
तसंच ह्यावेळेस सुद्धा असंच मला वाटतं.
बर शेट्टे सर, पण मुद्दा याच्यातला असा आहे की सीज फायर जेव्हा झालं त्यावेळेस फक्त सीज फायर झाल्याची माहिती देण्यात आली. सीज फायर नेमकं कोणत्या मुद्द्यांवर झालं आणि सीज फायर होताना काही अटी घातल्या गेल्यात का याची माहिती दिली गेली नाही. त्यामुळे आता प्रश्न असा उपस्थित होतोय की हे सगळं एस्केलेट कशामुळे झालं? पहलगाम हल्ल्यामुळे. तर त्या हल्ल्याचे जे प्रिपरेटर्स आहेत, त्या हल्ल्यामधले जे दोषी आहेत, त्या दोषींना पाकिस्तान जर आसरा देत असेल तर त्या दोषींची मागणी भारत का करत नाही? सीज फायर त्या दोषींना ताब्यात घेतल्याशिवाय किंवा त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय भारतानं का केला, हाही प्रश्न आहे.
एक्झॅक्टली मॅडम, अगदी बरोबर आहे. प्रत्येक भारतीयांना असं वाटत आहे की सीज फायर का झालं आणि पाच वाजता, साडेपाच वाजता झालं, तर माझ्या पुढे सुद्धा हाच प्रश्न आला की ceasefire, who has requested this? Cease फायरची initiative कोणी केली? ज्या देशाला जास्त म्हणजे घात होत आहे, तर नॅचरली पाकिस्तानने सीज फायरची रिक्वेस्ट केली का? आणि ती केली असेल तर कोणाच्या माध्यमातून केली? जिथे समोर येत आहे की अमेरिकाच्या माध्यमातून. जर ती आपल्याला आपण ताबडतोब स्वीकारली, पण ती दोन्ही देशांनी सीज फायर केलं आहे असं डिक्लेअर झालं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या काही अटी होत्या का? आम्ही सीज फायर ठीक आहे, आम्ही ऍक्सेप्ट करतो ceasefire, but we have this conditions. आता हे थोड्या वेळाने संध्याकाळी आठ वाजता माननीय पंतप्रधान मोदीजी यांचं संबोधन आहे असं कळलेलं आहे.
हम्म.
त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी नक्की.
त्यामध्ये कदाचित आपल्याला या सगळ्या गोष्टींची कल्पना येईल. जोशी सर, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, जेव्हा सीज फायर होतं तेव्हा ते फक्त सीज फायर असतं की त्यासाठी काही अटी असतात? हे प्रामुख्याने यासाठी विचारते कारण एकीकडे सीज फायरची चर्चा सुरू होती आणि दुसरीकडे भारत पाकिस्ताननं जर आपल्या विरोधात कोणतेही दहशतवादी कृत्य केलं तर त्याला ऍक्ट ऑफ वॉर असं मानलं जाईल असं म्हणत होतं. त्यामुळे सीज फायर होत असताना काही अटी घातल्या जातात की नाही?
तसं पाहिलं तर ceasefire are always conditional आणि आणि they are conditional.
okay.
आणि यावेळा पण कंडिशनल म्हणजे अशी ठेवली आहे की firstly there there will there will be they will be suspension of Indus Water Treaty, ते चालत राहणार राहणार आहे, त्याला त्याला काही त्याला काही विराम नसणार.
हम्म हम्म
आणि जसं ट्रेड आपले बंद झाले होते त्यांच्याबरोबर ते तसंच राहणार आहेत, काही डिप्लोमॅटिक रिलेशन्स राहणार नाही.
हम्म
पण हे हेच अटी होत्या. पण I believe की पंतप्रधान मोदीजींनी सांगितलंय की next any terrorist attack or any terrorist action will be considered as state of uh, as a act of war. आणि तेव्हा आम्हाला म्हणून त्या त्याच्याकरताच आपले कोणती डिप्लॉयमेंट अजून हल्ली नाहीये.
हम्म हम्म
आपण जिथे जसे आहोत तसेच्या तसेच वी आर आपला सेम पोस्चर आपण कंटिन्यू ठेवला आहे, कारण की we know this is a rogue state and we cannot, आपण त्यांना त्यांच्यावर आपण भरोसा करू शकत नाही.
हम्म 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 हम्म
सीज फायरच्या लगेच तीन चार तासामध्येच त्यांनी व्हायोलेट केलं आहे, हे त्यांची सवय आहे. आणि नेहमीच माझं नेहमी हेच कंप्लेंट राहिली आहे, याच्या आधी पण, आधीच्या युद्धांमध्ये पण नेहमी फौजने आपलं सगळं न्योछावर केलंय, आपलं बलिदान दिलंय, पण नंतर शेवटी डिप्लोमॅटिक टेबलवर आम्ही सगळं परत केलंय.
हम्म
हे नेहमीच झालंय. सेव्हन्टी वन मध्ये असं झालं, सिक्स्टी फाईव्ह मध्येही असंच झालं, नाईन्टी नाईन मध्येही ऑलमोस्ट असंच झालं, आणि यावेळी असंच होत असेल तर म्हणजे it is really as माझ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर I am not happy with that, कारण की आपल्या आमच्या जवानांनी हे केलंय, पुष्कळ आम्ही त्याच्यावर इन्व्हेस्ट केलंय आणि आमचे जवान असे अननेसेसरी बलिदान म्हणजे असं त्यांचे बलिदान त्यांचं वाया जाऊ नाही.
हम्म हम्म.
आणि जे जे पॉलिटिकल आमचे लीडर्स आहेत, they should take a ahead आणि they should not आपले आपले गार्ड्स डाऊन आपण करायला नको आणि very next opportunity we should take on. आणि पीओके पीओकेचं प्रॉब्लेम म्हणजे इतकं काही ते प्रॉब्लेम नाही आहे, कारण की पीओके तसं पाहिलं इव्हन if याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं काय काय कन्सिडरेशन आहेत, पण तिथली जे आवाम आहे, तिथले जे लोक आहेत, ते ते आपल्या सपोर्टमध्ये आहेत पुष्कळसे, मेजॉरिटी ऑफ देम.
हम्म हम्म हम्म
आणि ते बोलतात पण आहे, कार, कार, कारगिल का दरवाजा रस्ता खोल दो, हम आने को तैयार है. म्हणून आपल्याला तसं आपल्याला तसं प्रॉब्लेम I can't say, पण इतकं सोपं नसणार, पण आपलं इतकं कठीण पण नाही.
पीपल टू पीपल प्रॉब्लेम नाहीये, पण दोन देशांमधला, आणि तुम्ही म्हणालात की बायलॅटरल प्रॉब्लेम आहे, हा दोन देशांमधला हा मुद्दा आहे, तो दोन देशांकडनं सोडवला जायला हवा होता का?
येस येस देश
हा डोनाल्ड ट्रम्प यांच्या ट्विटनं उपस्थित झालेला मुद्दा आहे.
मला.
याशिवाय जर परिस्थिती भारतासाठी इतकी चांगली होती तर मग भारतानं पीओके साठी का प्रयत्न केला नाही? तिसरं महत्वाचं म्हणजे जर पहलगाम हल्ल्याच्या मुळे या सगळ्याला जर एस्कलेशन मिळालं असेल तर मग त्या हल्ल्यातल्या आरोपींचं काय? त्या आरोपींना भारताच्या ताब्यात देण्याची काही मागणी करण्यात आलेली आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं की सीज फायर जर झालं होतं तर त्यासाठी कोणत्या अटी शर्ती ठेवण्यात आल्या आणि त्या अटी शर्तींची माहिती देशाला अद्यापही का देण्यात आलेली नाही? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा हा प्रयत्न होता. आपण सगळेजण संरक्षण विषयामधले तज्ज्ञ आहात, या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि या सगळ्या मुद्द्यांची उत्तरं आम्हाला सोपी करून सांगण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.